हे पाण्यामुळेच झालं आणि कशामुळे व्हायचं? कर्मचाऱ्याच्या निष्काळजीमुळं ही परिस्थिती निर्माण झाली. 3 वर्षात ही झोपी गेलते का आणि त्यांना बडतरफ केलं तरच आम्ही ती कवाड टाकू देणार आहोत. बडतरफ करावं.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील पोहरेगाव येथील कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एकीकडे बघितलं गेलं तर शेतकऱ्याचं जे ऊस आहे ते मुळीसहित उपटलं आहे. आपल्याबरोबर पोरेगावातील शेतकरी आहेत. काय सांगाल बाबा, नेमकं किती नुकसान झाले आणि काय कशामुळे झाले?
आता ह्याचं गणित आम्हाला येत नाही अडाण्याला, तर किती म्हणून सांगावं आता.
किती आहे जमीन?
जमीन मोप आहे 4-9 एकर.
बरं, काय प्रतिक्रिया आहेत, कशामुळे झाले?
काय हे पाण्यामुळेच झालं आणि कशामुळे व्हायचं? कर्मचाऱ्याच्या निष्काळजीमुळं ही परिस्थिती निर्माण झाली. 3 वर्षात ही झोपी गेलते का आणि त्यांना बडतरफ केलं तरच आम्ही ती कवाड टाकू देणार आहोत, नाहीतर टाकू देणार ना. हो.
आज राज्यमंत्री देखील या दौऱ्यावर आहेत आणि काल मुख्यमंत्री होते. काल
आता मुख्यमंत्री हेलिकॉप्टरनं कुठं होत असते का पाहणी? आम्हाला माहित असतं तर आम्ही बी हेलिकॉप्टरनं फिरला असतो. शेतकऱ्याला दर कळालं. आणि आम्हाला गाडीवर बसायचं नाही का जीपमध्ये बसायचं? ह्याची काय आहे शेतकऱ्याच्या ह्याचं काय नियोजन नाहीच म्हणा. काय करावं लागेल?
शासनानं जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी मदत जे देखील जाहीर केली आहे, काय प्रतिक्रिया आहेत त्याच्याबद्दल?
त्याच्याकडे काय होणार आहे ती आम्हाला कवडी किंमत आहे, आम्हाला त्याची किंमत नाही, काहीच देत नाहीत. तुम्ही बघा, शेतकऱ्याला काही येत नाही, उगं भूलथापा करते तिथं बसवून. आणि त्यांनी ज्या टायमाला इलेक्शन होतं तेव्हा आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. कुठे गेले शेतकऱ्याचे? कर्जमाफी नाही. कुठे गेले शेतकऱ्याच्या पाठीशी राहिलेले? माल बघाय गेलं सोयाबीन 3000 जात आणि ह्यांनी परदेशातून मागविते का तर शेतकरी उठवून लावायचे त्यांना. ह्यांना शेतकऱ्याचं देणं घेणं नाही काय, त्यांना फक्त खुर्ची आणि हे पाहिजे, बाकी काय गरज नाही. शेतकरी मेला का, फाशी घेतली का, अगर काही देणं नाही त्या आमदाराली ह्याली खासदाराली.
बरं, महाराष्ट्र शासनाकडे किंवा मुख्यमंत्र्याकडे काय मागणं आहे आपलं?
आता काय मागावं, डोंबलं मागावं का, काहीच देत नाही का.
7-12 कोरा मा.
7-12 कोरा केला तरच आम्ही हे करू.
पुढल्या वेळेस.
आपल्या बरोबर देखील दुसरे शेतकरी आहेत. काय सांगाल, तुमच्या शेतीचं फार नुकसान झालंय, काय प्रतिक्रिया त्याबाबत?
फक्त कर्मचाऱ्याच्या दुर्लक्षपणामुळे आणि पाटबंधारे विभागाच्या भ्रष्टाचारामुळे ही आज जी जमीन खरडून गेलेली आहे किंवा वाहून गेलेली आहे, पीक वाहून गेलं, ह्याच्या मागं फक्त पाटबंधारे विभागातील भ्रष्ट कारभार हा जबाबदार आहे.